या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur.
जलसंकटात देसाई ब्रदर्स कारखाना, हजारो कामगारांच्या रोजगारावर गंडांतर. सोलापूर शहर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. घराघरात पाणी शिरल्याने मौल्यवान वस्तू, कागदपत्रे, अन्नधान्य, औषधे व नगदी यांचे मोठे नुकसान झाले. वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना अंधारात राहावे लागले. आर्थिक व्यापार ठप्प झाल्याने नागरिकांसह कामगार वर्ग मोठ्या अडचणीत सापडला आहे. याच आपत्तीमध्ये शहरातील हजारो विडी व यंत्रमाग कामगारांच्या रोजगाराला आधार देणाऱ्या देसाई ब्रदर्स विडी कारखान्याला सुमारे 4 कोटी रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. पावसाचे जवळपास 5 फूट पाणी कारखान्यात घुसल्याने तेंदूपत्ता, तंबाखू, दोरा व तयार उत्पादने पूर्णपणे खराब झाली. त्यामुळे तब्बल 18,000 विडी कामगारांचा रोजगार धोक्यात आला आहे. सदर कारखान्याने आपत्कालीन विमा उतरवला असून त्याचा लाभ तातडीने मिळवून देण्याची मागणी कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावेळी सीटूचे पदाधिकारी किशोर मेहता, शहाबुद्दीन शेख, अरुण सामल, मोहन कोकुल आदी उपस्थित होते. दरम्यान कॉम्रेड आडम मास्तर यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क साधून जलसंकट निवारणासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन केले. आयुक्तांनी पाणी उपसा व निचरा करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती दिली. तसेच MIDCतील म्हणता टेक्स्टाईल्स कारखान्यालाही 50 लाखाहून अधिक उत्पादनाचे नुकसान झाले असून या उद्योगालाही शासनाकडून मदतीची गरज असल्याचे आडम मास्तर यांनी म्हणाले. त्यांनी आठवण करून दिली की 2008 साली या परिसरात 48 इंच व्यवसायाच्या पाईपलाईनद्वारे पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याचा आराखडा तयार झाला होता. मात्र 2009 नंतर तो आराखडा कागदावरच राहिल्याने आज नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या कामातही पावसाळी पाण्याचा निचरा न केल्यामुळे धोका वाढल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. अशा आपत्तीमुळे केवळ जनजीवन विस्कळीत होत नाही, तर लोकांचा रोजगार, उपजीविका वाचवण्यासाठी ठोस पावले उचलणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे, असे मत आडम मास्तर यांनी व्यक्त केले. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री व उद्योगमंत्री यांना ईमेलद्वारे सविस्तर अहवाल पाठवल्याचेही सांगितले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.